आपण सर्वांचं उर्मिलाच्या अंगणात स्वागत आहे. माझ्या अंगणामधलं हे आंब्याचं झाड माझ्या मुलांनी लहानपणी लावलेलं होतं. 8-9 वर्षाचा होता तो, आता 22 वर्षाचा झालेला आहे. पण 3 वर्षापासूनच ह्याला आंबे लागतात. 3 वर्षे झाले आता हे आंबे लागून आणि एवढे गोड आंबे आहेत ना, खूप गोड आहेत हे आंबे. आणि मी आंब्याचे वेगळे वेगळे लोणचे करून खाते दरवर्षी मी. आणि तरी अगोदर पण करून खाते ते, ह्या झाडाच्या पण आंब्याचे करून खाते. पिकल्यावर तर रस खूप छान लागते हे आंब्याचा मला. तर हे मी आंबे 5च तोडून घेणार आहे फक्त मी. आणि एवढे मोठे मोठे आंबे झालेले आहेत चांगले. तर भरपूर झाडाखाली उभारून मी बघितले होते, तर भरपूर आंबे होते मला. तर मग ठेचा वाटून घ्यायचा होता आंब्याचा चांगला. तर मी 5 आंबे घेऊन असे चांगले धुतले होते आणि धुवून कपड्याने चांगल्या कॉटनचे पुसून असे काढून घेतलेले आहेत. मधातल्या कोळी सगळ्या काढून टाकलेल्या आहेत मधामध्ये. तर मिक्सरमध्ये आबडधोबड कुटून घ्यायचं, तर मिक्सर खराब होते त्याच्यामध्ये थोड्या पण कोळी असल्या तर. आणि लोणचं पण चांगत नाही, हे ठेचा पण चांगलं लागत नाही ह्याचा. तर ह्याचा ठेचाच आहे आबडधोबड केलेला मी. तर ह्याच्यामध्ये लागणारं पूर्ण साहित्य ते दाखवणार आहे पुन्हा तुम्हाला मी. तोपर्यंत मिक्सरमधून हे 2-3 वेळेस काढून घेतलेलं आहे मी सगळं हे. तर एक एक एकदाच होत नाही, हे थोडे थोडे करून मिक्सरमध्ये पद्धतशीर करून घेतलेलं आहे मी आबडधोबड ठेचा ह्याचा. आणि मग एका मोठ्या ह्याच्यामध्ये स्टीलच्या पतेल्यामध्ये काढून घेतलं होतं मी सगळं असं. एवढंच करून घ्यायचं तर टेस्ट लागते चांगलं. जास्त बारीक पण केलं तर चांगलं पिठल्यासारखंच होते मग एकदम. तर हे आबडधोबड केल्याने सगळं टेस्ट एकदम छान येते त्याचं. तर हे असं काढून घेतलेलं आहे मी पतेल्यामध्ये. मग आता हे पतेल्यामध्ये मसाले पण काढून घेतलेत मी एका प्लेटमध्ये छान. आपलं हे ओलं खोबरं आहे, तर हे ओलं खोबरं देवाला फोडतात ते एकदा जमा करून घेतलं होतं. आणि तेल पण एक वाटी घेतलेलं आहे, ओलं खोबरं कुटून आबडधोबड एक वाटी घेतलेलं आहे. आणि ही हळद आणि मोहरी आणि धनिया पावडर, जिरा पावडर, लाल तिखट हे सगळं घेतलेलं आहे मी प्लेटमध्ये पद्धतशीर. आणि हिंग पण घेतलेलं आहे एवढा अर्धा चमचा. तर हे सगळं पद्धतशीर आपण काढून घेतल्याने आपल्याला ते लागणारं आणखीन खूप आहे, मीठ काही लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये पतेल्यामध्ये एवढं काढून घेतलेलं आहे मी सगळं. आणि लसण कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. जे लेकरं कढीपत्ता खात नाहीत तर असं लोणच्यामध्ये टाकून दिल्याने त्यांना टेस्ट पण छान लागते आणि कळत पण नाही कढीपत्ता आहे म्हणून. आणि आंब्याचं तर सगळ्यालाच लोणचं वगैरे सगळंच आवडते, चटणी ते. तर मग मी हे सगळं काढून घेतलेलं आहे एवढं. आणि हे चमच कशाला ठेवलं आहे म्हणजे चमच्याच्या मदतीनेच घेतलेलं आहे मी सगळं काढून. 2 चमच 3 चमचे सगळे मसाले. तर आपल्याला कसे लागतात टेस्ट तेवढं टाकून घ्यायचं. तर आता हे पतेलं ठेवलेलं आहे गरम व्हायला मी. आणि सगळं हे आंब्याचं असल्यामुळं मी जर्मनमध्ये न बनवता स्टीलच्याच पतेल्यामध्ये बनवित आहे, ताकी आंब्याला काही हे होऊ नये म्हणून, कळकट काही लागू नये म्हणून आणि टेस्टी पण चांगलं लागावं म्हणून. तर हे तेल गरम झाल्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे मी, थोडी थोडी टाकून बघायले. तेल गरम झालं तर मग एकदाच टाकून घेणार आहे मी सगळी मोहरी. आणि मेथ्या पण टाकावं ह्याच्यामध्ये, तेलामध्ये टेस्टी खूप छान लागते. तर मेथ्या नव्हत्या माझ्याकडं तर मी नाही टाकल्या. आणि लवंगा पण वापरल्या नाही ह्याच्यामध्ये मी, तर की लवंगा ते वेगळं टाकलं ते वेगळंच लागते मग सगळं टेस्ट. आता आपल्याला ठेचाच वाटायचा आहे म्हणून ठेच्याच्याच पद्धतीनं आपण करत आहोत हे रेसिपी चांगली पद्धतशीर. तर एकदम ताजे ताजे आंबे आहेत आणि फ्रेश एकदम सगळा मसाला एकदम चांगला ताजा वाटून घेतलेला आहे मी. तर आता हे थोडं थोडं कोमट कोमट तेल झाल्याच्यानंतर मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरीच फक्त कडकड होऊ द्यायची अगोदर टाकून. मग ह्याच्यानंतर आपल्याला हिंग पण टाकून घ्यायचा आहे. हे अर्धा चमचा हिंग घेतला होता ना मी, ते असं मोहरी चांगली अशी झाल्यावर अर्धा चमचा हिंग पण टाकून घेतला आहे मी. आणि मग हे सगळं थंड होऊ द्यायचं. थंड म्हणजे कोमट कोमट झाल्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण लागणारा कढीपत्ता ते सगळं टाकून हे करायचं आहे. आपल्याला लसूण आणि कढीपत्ता एकाच ठिकाणी कुटून घेतलेला आहे. आणि हे ओलं खोबरं आहे ना, थोडं कोमट तेल झालेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायले. तर खोबरं तर टाकल्याने थोडं कोमट पण होणार नाही तेलामध्ये, त्याच्याने टाकून घ्यायले. टेस्ट खूप छान लागते अशी. ओलं खोबरं थोडंसं कोमट तेलामध्येच टाकलेलं आहे वाटीभर मी. आणि थोडंसं ह्याला गरम होऊ देणार आहे ओलं खोबऱ्याला. आणि हे तेलाचे सगळे बुडबुडे येत आहेत असे वरी. मग हे झाल्याच्यानंतर आपण हिंग टाकलेला आहे, मोहरी टाकलेलं आहे आणि ओलं खोबरं टाकलेलं आहे. आणि पूर्ण सगळं थंड झाल्याच्या नंतरच जे मसाले मी प्लेटमध्ये घेतले होते ना ते टाकायचे आहेत आपल्याला सगळे. तर ह्याच्यामध्ये मी घेतले होते 3 चमच हे धनिया पावडर घेतलं होतं आणि 2 चमच जिरे पावडर घेतलं होतं. आणखीन लागणारे मसाले लाल तिखट पण घेतलं होतं जास्तीचं मी, आपल्याला जास्त तिखट लागलं तर जास्त तिखट खायचं, पण मी तिखट कमीच टाकलं होतं तर लहान लेकराला खायसाठी म्हणून. आणि मग हे असं थंड झालेलं आहे, मी हात लावून बघते तर थंड थोडं कोमट कोमट झालेलं आहे चांगलं. तर मग ह्याच्यामध्ये थोडं झाल्याच्यानंतर लसण टाकायचा पद्धतशीर. मी जे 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 टाकायले ना अगोदर तेच तसंच टाकायचं, नाहीतर पूर्ण सगळं ठेचा आपल्या आंब्याचं सगळं खराब होऊन जाते. हे एक एक ह्याच्याने टाकायचं. म्हणजे आतापर्यंत मी 3 स्टेप झालेले आहे टाकलेले. ह्याच्यामध्ये मोहरी टाकली अगोदर, हिंग टाकला आणि मग खोबऱ्याचा दुसरा स्टेप आणि तिसरे लसणाचा स्टेप टाकलेला आहे मी. आणि कढीपत्ता पण सोबत टाकलेला आहे कुठून आबडधोबड. तर ह्याचा टेस्ट वेगळाच येणार आहे. आणि मग सगळं थंड एकदम थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये लाल लागणारं तिखट आणि 2 चमचे जिरे पावडर घेतलं होतं, 3 चमचे धनिया पावडर घेतलं होतं मी 5 आंब्याला आणि अर्धा चमचा हळद. हळद जेवढी कमी वापरलं तेवढं आपला ठेचा चांगला टेस्टी लागतो. आणि चटणी आता एवढी लागणारी घेतली होती मी, आणखीन लागत होती म्हणून जास्त टाकलेली आहे. आपल्याला तिखट जास्त लागत असेल जास्त टाकायचं. तर अगोदर हळद टाकून घेणार आहे मी अर्धा चमचा एवढी. मग हळद टाकल्याच्या नंतर मीठ पण घ्यायचं आहे आपल्याला स्वादानुसार. आपल्याला हे लोणच्याच्या मीठ जरा जास्तच लागते थोडं सगळ्या लोणच्यापेक्षा.
तर एवढं मी अर्धी वाटी मीठ घेतलेलं होतं, पण एवढं मीठ टाकलं नाही, पेस्ट करूनच टाकलेलं आहे. तर हे सगळे एकदाच मसाले टाकून द्यायचे. आता त्याच्यामध्ये मी हळद आणि धनिया पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट हे 4 मसाले एकदाच टाकलेले आहेत. मग याला चांगलं असं तेलामध्ये असं परतून हे घ्यायचं, कालून घ्यायचं. तेल तर एकदम टोटल थंड 0 टेम्परेचरवर आहे आणि एकदम थंड तेल आहे, तर चटणी जळत नाही काही नाही त्याच्यामध्ये, चांगलीच होती. मग आता हे मीठ घ्यायचं आहे, मी प्लेटमध्ये अंदाजाने घेत आहे असं एवढं ह्याला लागणारं. तर मी चमच्याने काय मोजून घेतलं नव्हतं मीठ. मीठ जास्ती जरी झालं तर आंब्याला लोणच्याला चालते, खराबच होत नाही. पण आपण पद्धतशीरच टाकायचं, आपल्याला जेवढे टेस्ट लागते तेवढं ना, त्याच्यापेक्षा थोडं जास्तच मीठ राहिलेलं एकदम चांगलं असतं लोणच्याला. तर हे लोणचं म्हणून हो, हे आबडधोबड ठेचाच आहे आंब्याचा. तर असा मी ह्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर मग ह्याच्यामध्ये आता हे पण सगळं मिक्स करून घेणार आहे मी एका ठिकाणी. तर चटणी कमी पडल्यानं आणखीन थोडी घेतली होती मी तेवढी चटणी 2 चमचा आणि टाकलेली आहे 2 चमचा चटणी. तर लाल, एकदम लाल चटणी आहे ही. मी एव्हरेस्ट टिक्का लालच वापरते कधी पण जेवणामध्ये, ते खूप टेस्टी लागते ती चटणी आणि दिसायला पण कलर पण खूप छान येते चटणीचा. तर हे आता थंड झालेलं आहे आता सगळं हे. आणि मी इकडे गरमागरम भात पण करून घेतलेला आहे. तर मला टेस्ट बघायची होती, तर मी भात हे सगळं आता हे लोणचं एक सगळं एका ठिकाणी करून गेले मी. आबडधोबड आंबे 5 आंबे होते एवढे ह्याला. तेल तर बरोबरच झालेलं आहे, तर जास्त पण तेल लागलं तर जास्त टाकून घेऊ शकतो आपण पुन्हा कधी गरम करून आणखी ह्याच्यामध्ये. पण मी आता तर बरोबरच तेल टाकलेलं आहे सगळं हे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर कसा वाटला आंब्याचा ठेचा ते नक्की कमेंट्स करून सांगा. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उर्मिला स्वयंपाकघरात आपण सर्वांचं स्वागत आहे. आणि गरमागरम भात झालेला आहे माझा आणि हे लोणचं ठेचा पण घेतलेला आहे आंब्याचा मी खायला. या मग जेवायला आंब्याचा ठेचा.